आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS-95 पेन्शनमध्ये होणार मोठी वाढ. पेन्शनधारकांना 2025पासून चांगली बातमी मिळेल. जाणून घ्या सर्व माहिती. 14 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे EPFO नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे, जो लाखो पेन्शनधारकांना दिलासा देणारा ठरणार आहे. 1 जानेवारी 2025पासून EPS-95 pension योजनेत अनेक महत्त्वाचे बदल केले जात आहे. EPS-95 pension योजना काय आहे? EPS-95 म्हणजेच कर्मचारी पेन्शन योजना 1995 ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी EPFOद्वारे चालवली जाते. ह्या योजनेअंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता यांच्याकडून पेन्शन फंडात योगदान दिले जाते, ज्यामुळे पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन सहज मिळण्यास मदत होईल. ह्या बदलानुसार पेन्शनधारक आता देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांची पेन्शन काढू शकतील. 10 वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर आणि 58 वर्ष पूर्ण केल्यानंतर कर्मचारी पेन्शनसाठी पात्र होतात. याशिवाय लवकरच पेन्शन, अपंगत्व, निवृत्ती वेतन आणि कौटुंबिक पेन्शनची तरतूद आहे. Centralised pension payment system CPPS म्हणजे काय? Central pension payment system CPPS ही एक नवीन प्रणाली आहे, जी EPFOद्वारे 1 जानेवारी 2025पासून लागू केली जात आहे. या प्रणाली अंतर्गत EPS-95 पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून त्यांचे पेन्शन मिळू शकेल. ही राष्ट्रीय स्तरावरील केंद्रीकृत प्रणाली आहे, जी पेन्शन पेमेंट सुलभ आणि सोयीस्कर ठरेल. CPPS हिचे प्रमुख फायदे: पेन्शनधारकांना कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन काढण्याचे स्वातंत्र्य. पेन्शन पेमेंट ऑर्डर PPO हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही. कोणत्याही अतिरिक्त पडताळणीशिवाय झटपट पेन्शन क्रेडिट. निवृत्तीनंतर घरी परतणाऱ्या पेन्शनधारकासाठी सोयीस्कर. अंदाजे 78 लाख EPS पेन्शनधारकांना लाभ. भारतीय मजदूर संघाचे किमान पेन्शन 5000 रुपये करण्याची मागणी केली आहे. कामगार मंत्रालय या प्रस्तावावर विचार करत आहे. पेन्शनची रक्कम व्हेरिएबल डिअरनेस अलाउन्स VDAशी जोडण्याची सूचना. सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना याचा लाभ होण्याची अपेक्षा आहे. EPS-95 उच्च पेन्शन पर्याय. कर्मचाऱ्यांना EPS-95 अंतर्गत उच्च पेन्शनची निवड करण्याची आणखी एक संधी देण्यात आली आहे. यासाठी काही महत्त्वाच्या तारखा निश्चित केल्या आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जानेवारी 2025. नियोक्त्याद्वारे वेतन तपशील अपलोड करण्याची अंतिम तारीख 31 जानेवारी 2025. EPFOने सांगितलेल्या स्पष्टीकरण सादर करण्याची शेवटची तारीख 15 जानेवारी 2025. उच्च पेन्शन पर्याय आकडेवारी. एकूण अर्ज प्राप्त झाले 17,48,775 पेन्शन पेमेंट ऑर्डर जारी केले 16,282. नाकारलेले अर्ज 2.6 लाख.